मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महायुतीचा वचननामा प्रसिद्ध करण्यात आलाय. या वचननाम्यात मुंबईकरांसाठी काय करणार याबद्दल विधान परिषद आमदार मनीषा कायंदे यांनी माहिती देताना ठाकरेंच्या सेनेसह काँग्रेस नेत्यांच्या आरोपांनाही प्रत्युत्तर दिलंय. याबद्दल मनीषा कायंदे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्नजीत जाधव यांनी.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. संपूर्णच राजकीय नेते जे आहेत ते प्रचारात व्यस्त आहेत. त्याच अनुषंगाने आज आपण आलो आहोत विधान परिषदेचे आमदार अ, मनीषा कायंदे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, आज तुमच्या पक्षाच्या वतीने पण भाजप आणि शिवसेनेच्या वतीने देखील अ, जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध करण्यात आला आहे. एकंदरीत काय सांगाल या भूमिकेबद्दल?
आपण त्या प्रेस कॉन्फरन्सला जर का होता तर तुम्ही ऐकलं असेल की आमचा वचननामा जो आहे तो मुंबईकरांच्या हितासाठी, मुंबईसाठी आम्ही काय करणार आहोत. केवळ मुंबईच नाही तर मुंबईचा जो एम एम आर रिजन आहे, एकंदरच दळणवळणाची व्यवस्था, बी एस टी जी मुंबईची एक लाईफलाईन आहे, तर त्या बसेसची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवणार आहोत. महिलांसाठी तिकिटामध्ये सवलत असेल, लाडक्या बहिणींचा तर विषय आहेच, ते हफ्ते रेग्युलरली जाणार आहेत. त्यानंतर मोठ्या प्रमाणात हाऊसिंगची समस्या, मुं मराठी माणूस जो आहे जो मुंबईबाहेर फेकला गेला इतकी वर्ष, कारण त्याच्या बाबतीत कोणीच विचार केला नाही. कारण मराठी माणूस हा एका ठिकाणी दहिसरच्या पुढे द विरार वसई त्या ठिकाणी असेल आणि इकडे बदलापूर वांगणीच्या पुढे गेला, कारण कुठलंही नियोजन नव्हतं. आज ज्या सेसच्या इमारती आहेत, म्हाडाच्या असतील अजून आहे, तर यांचा विकास रखडलेला आहे. अशा सुमारे एकोणीस हजार मोडकळीस आलेल्या इमारती मुंबईमध्ये होत्या, त्यातल्या त्या जवळपास तेरा हजार आहेत. तर यांचा पुनर्विकासाचा प्रश्न मालक आणि भाडेकरू यामध्ये जो रखडलेला आहे, तर पागडीमुक्त मुंबई करण्याचा निर्णय माननीय एकनाथजी शिंदे त्यांच्याकडे हे खातं आहे त्यांनी घेतला. ओसीचा निर्णय असेल, ऑक्युपेशन सर्टिफिकेट, तो आता मार्गी लागेल. त्याच्यानंतर कोस्टल रोड आम्ही पूर्ण केला. त्यानंतर अटल सेतू एम एम आरला जोडणारा जो महत्त्वाचा एक दुवा आहे, आणि अशा अनेक गोष्टी ज्या केलेल्या आहेत आणि ऑनगोईंग आहेत. मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त करणं, कॉन्क्रिटायझेशन हे मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. त्याचा पहिला टप्पा, आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना मुंबई ही सुखकर व्हावी किंवा प्रवास जलद गतीने व्हावा. मेट्रो आपण पाहिलं की मेट्रोची कामं मोठ्या प्रमाणात पूर्ण झालेली आहेत, अजून नवीन नवीन लाईन्स देखील येतील. त्यामुळे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो पंचवीस वर्ष जो कधीच त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं किंवा विचारच केला नाही, मुंबईचं सांडपाणी ट्रीटमेंट न करता हे समुद्रात सोडलं जायचं, त्यामुळे समुद्र अस्वच्छ झाला, त्याचं पाणी काळं झालं, दुर्गंधी येत होती पाण्याला. याबाबत कधीच जे राज्यकर्ते होते पंचवीस वर्ष ज्यांच्याकडे महानगरपालिकेची सत्ता होती त्यांनी याबाबत कधी विचार केला नाही. त्यानंतर मुंबईमध्ये पूर समस्या रोखण्यासाठी पण उपाययोजना, अशा पुष्कळ गोष्टी या आमच्या वचननाम्यामध्ये आहेत.
ताई, वर्षा गायकवाड यांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतलेली आहे, नाहीतर ज्या ज्या ठिकाणी प्रचार केलेला आहे, त्यांनी एक प्रामुख्याने गोष्ट अशी सांगितलेली आहे की जे आता बी एस टी आहे त्याचं खाजगीकरण झालेलं आहे, सिटी फ्लो नावाची बस आलेली आहे आणि ह्याचा वरद हस्त पूर्णपणे eknath shinde आहेत, यांना पूर्णपणे पाठिंबा आहे असं देखील आरोप केलेले आहे त्यांच्यावरती.
वर्षा गायकवाड यांना मी सांगू इच्छिते की बी एस टीचं जे प्रायव्हेटायझेशन झालं ते कोण होतं सत्तेमध्ये, हा प्रश्न तुम्ही ठाकरेंना विचारला पाहिजे, uddhav thackerayना विचारला पाहिजे, आदित्य ठाकरेंना विचारला पाहिजे. कारण महायुतीमध महाविकास आघाडीमध्ये तुम्ही एकत्र होतात, मग तेव्हा तुम्हाला या बसेस दिसल्या नाही का? त्यामुळे बसेस कोणाच्या आहे आणि काय हे पेक्षा निर्णय कोणाचा होता हे वर्षा गायकवाडांनी विचार केला पाहिजे.
परंतु आता तिकिटाचे दरही तिप्पट झालेले आहेत असे आदित्य ठाकरेंनी आरोप केलेला आहे आणि सगळे आरोप जे आहेत ते महायुतीवर केलेले आहेत. महायुतीचं नेमकं योगदान काय आहे असं देखील ते म्हणतायत, काय सांगाल?
खरं म्हणजे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की पंचवीस वर्ष त्यांनी काय केलं. बी एस टीमध्ये साधी जी निवडणूक होती बी एस टीची, तर त्यांचं दणा दणदणीत पराभव झाला. तो का झाला? कामगार वर्ग त्यांच्यावर पूर्णपणे नाखुश. प्रायव्हेटायझेशन त्यांनी आणलं. आता तिकिटाचे दर तुम्ही स दोन हजार सतरा आणि आता आपण दोन हजार सव्वीस सुरू झालं आहे. आपल्याला माहिती आहे की विविध इंधनाचे दर वाढले आहेत. त्यानंतर मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक बसेस आल्या, प्रदूषण कमी झालं. परंतु हे सगळं करत असताना तिकिटाचे दर कमीत कमी ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
संजय राऊत म्हणतात की कामोठेबरोबर जो धंदा चालतो तो भाजपच्या मार्फत चालतो असं देखील विधान केलेलं आहे. तुम्ही भाजपसोबत आहात, काय सांगाल त्यावर?
संजय राऊत हा अत्यंत गलिच्छ बोलणारा माणूस आहे. त्याचं तोंड नसून गटारगंगा आहे आणि अशा माणसाच्या एक दिवस महिला वर्ग त्यांचं थोबाड रंगवल्याशिवाय राहणार नाही.